Jesus Christ gospel society चर्चच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्य दिनाचा सप्ताह अंतर्गत बुधवार दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रियेचं शिबिर संपन्न झालं. सदर शिबिरात दोनशे रुग्णांची तपासणी करण्यात आली. यामध्ये एकतीस रुग्णांना मोतीबिंदू झाल्याचं आढळून आलं. त्यापैकी दहा रुग्णांचे दिनांक दहा आठ दोन हजार चोवीस रोजी operation Jesus Christ Gospel Society church वतीनं करण्यात आलं. वीस रुग्णांचं ऑपरेशन दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी करण्यात येत आहे. या शिबिरामध्ये चाळीस रुग्णांना नंबरचे चष्मे लागलेत. सदर शिबिरामध्ये Lions Club of Solapur Charitable संचालक डॉक्टर शिवाजी पाटील यांनी रुग्णांची तपासणी व ऑपरेशन यशस्वी केलं आहे.
त्यांना मोफत औषधोपचाराची आणि त्या ठिकाणी ऑपरेशनची व्यवस्था केल्याबद्दल हे ट्रस्टचे पदाधिकारी आणि अशोक कंबरू यांचा मी आभारी आहे. आपण कितीही पैसा कमवा, जर भूकंप आला एका क्षणात नाही सर. परवा केरळमध्ये रात्री दोन वाजता वायनाडमध्ये आठशे मिलीमीटर पाऊस दोन तासात झाला. चार गावं गडप झाले. त्या ठिकाणी जो करोडपती होता तशा रात्री त्यातला एक ख्रिश्चन माणूस जीव घेऊन लोकाला वाचवायला जातो. पहिल्यांदा लोकाला वाचून आणतो, दुसऱ्यांदा लोकाला वाचून आणतो. लोक म्हणतात बेटा आता तू जाऊ नको, तो ऐकत नाही, तो जातो त्या वादळामध्ये. जीप गाडी पुराट सापडते, अजूनही त्याचं प्रेत सापडले नाही. त्या माणसाला देव प्रेम करतात. लक्षात ठेवा. जे माणसं त्याग करतात, जे माणसं संकटाच्या वेळेला मदत करतात, म्हणून तुमच्या सगळ्याला माझी विनंती आहे, वायनाड करता एक भाकरी तरी पाठवा तिथं. हे मानवतेची आख आहे. या ठिकाणी तुम्ही शिबिर घेतलात, कारण माझ्या घरामध्ये माझा भाऊजी पंधरा वर्ष डोळे नव्हते, काय अवस्था त्याची झाली मी जाणतो आहे. सगळ्या जग अंधार, कोणालाही पाहू शकत नाही. मुलगा असो, मुलगी असो, आई असो, पत्नी असो, वडील असो, नातेवाईक असो, शेजारी असो, कोणी असो, सन्मान करत जावा. जे आपले डोळे.
की आपण या आपल्या लोकांसाठी काय काय देणं गरजेचं आहे. अनेक उपक्रम आहेत त्यांच्या डोक्यात. हा पहिला उपक्रम आहे की पहिल्यांदा नेत्ररोग शिबिराचा कार्यक्रम देऊया. मग माझ्याशी तू साधले की बाबा आपण करूया, काय हरकत नाही. म्हणलं माझा टीम सोलापूरमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये माझे कलिग्स आहेत, डॉक्टर किरण कीर्तने, जेवरे सर आणि मॅडम वगैरे यांचं फार मोठं काम आहे. लायन्स ब्रिज मोहन खोपलेचं संपूर्ण सोलापूर शहर बरोबर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी काम करतात, कॅम्प घेतात. दृष्टीहीन लोकांना ज्यांना नंबर लागलेला आहे अशा लोकांना चष्मेचा नंबर काढून देणे, त्यांना चष्मा देणे आणि शिवाय ज्यांचं मोतीबिंदू आहे, कॅटरॅक्ट, अशा कॅटरॅक्ट लोकांना मोतीबिंदूचं ऑपरेशन ही शस्त्रक्रिया जी आहे, लेन्स ऑपरेशन आपल्या इथे दमानी हॉस्पिटलमध्ये ते करतात. वास्तविक पाहता एखादा काम आहे, या कामासंदर्भात एखादा नेत्ररोग आहे, पण रोगाची कारणं पण आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, जेणेकरून प्रतिबंधक उपाय काळजी ज्यांना झाले तर त्यांचा उपचार करू, पण होऊ नये म्हणून पण काळजी घेणं गरजेचं आहे. मग नेमकी ती कारणे कोणती आहेत, ती कारणे आज वैद्यकीय शास्त्रामध्ये मी एक डॉक्टर असल्यामुळे आणि महापालिकेमध्ये अनेक वर्ष काम केल्यामुळे आणि मला नेत्ररोगाचा विषय त्यातून मी प्रावीण्यानं उत्तीर्ण झाल्यामुळे मी काही सांगतोय. नेत्ररोगाचे कारणांमध्ये एक वातावरणातला जीवजंतूचा संसर्ग, ज्याला बॅक्टेरियल इन्फेक्शन्स म्हणतात, व्हायरल इन्फेक्शन म्हणतात, फंगस इन्फेक्शन म्हणतात. कोरोना नावाचा आजार आला होता, कोरोनामध्ये फंगस इन्फेक्शन झालेला म्युकर मायकोसिस नावाचा, त्यावेळी डोळ्या काढण्याचं सुरू, डोळ्या काढल्याशिवाय व्यक्तीला वाचवता येत नव्हतं, कारण तो फंगसचं इन्फेक्शन ब्रेनला पोहोचवतो.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माननीय अशोक अण्णा तंबोळू यांनी परिश्रम घेतला. ब्रदर सागर तंबोळू, रे सुरेश भंडारे, ब्रदर पेरिस कुंसीकर, ब्रदर राजू मोटपेरलू, ब्रदर लाजर सातलोलू, ब्रदर योहान तंबोळू, ब्रदर सुरेश मेहत्रे, ब्रदर विल्सन आसरेड्डी व चर्चचे सर्व पदाधिकारी व तरुण वर्गांनी परिश्रम घेतलाय. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.